नमस्कार, NAGARSANGHARSH NEWS मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. राज्यामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये कोरोनाचे रुग्ण हे दिवसेंदिवस झपाट्याने वाढत चाललेले आहे आणि त्यामुळे काही निर्बंध हे राज्य शासनाने लावले आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे अहमदनगर महानगरपालिकेच्या आरोग्य समितीने काल एक महत्त्वपूर्ण अशी बैठक घेतली आणि त्यामध्ये अनेक निर्णय घेण्यात आले. आरोग्य समितीचे अध्यक्ष नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे तसेच आरोग्य समितीचे अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय महत्त्वाची अशी बैठक पार पडली. नेमके काय निर्णय घेण्यात आले ते आपण पाहूया.
केला एकोणसाठ पेशंट, म्हणजे चार म्हणजे तीनच दिवसामध्ये चारला आठ आणि सातला एकोणसाठ, म्हणजे जे हे आउटब्रेक्स होऊन राहिले किंवा खूप स्पीडने वाढतंय, तर याच्यासाठी आपण आपली पालिकेच्या पातळीवरती आपला जो आरोग्य विभाग आहे, आरोग्य समिती आहे किंवा आपले हेल्थ पोस्ट आहे, तर आपली याच्यासाठी जर अचानक पेशंट वाढले तर एक आपली तयारी पाहिजे किंवा आपली सर्वजणांची एक त्याच्यासाठी मेंटॅलिटी पाहिजे. आपले काय काय यंत्रणा आहेत किंवा सर्व सेंटरचे जे प्रमुख आहेत तर त्यांचं काय म्हणणं आहे याच्यासाठी आपण ही आढावा बैठक आयोजित केली होती. आणि याच्यानंतर सोमवारी आयुक्त साहेब आणि महापौर असतील किंवा संग्रामभाई यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक होणार आहे, तर त्याच्यासाठी आपली ही तयारीची बैठक होती. जसं राजूरकर सरांनी सांगितलेलं आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली आपली व्हॅक्सिनेशनची मोहीमही अत्यंत सुंदर चालू आहे. आपलं पहिलं व्हॅक्सिनेशन जे एकशे दोन टक्के झालेलं आहे, म्हणजे सर आल्यापासून खूप त्याच्यात इम्प्रूव्हमेंट आणि चांगल्या प्रकारे झालं. त्याच्यानंतर सेकंड डोससुद्धा एकाहत्तर टक्के झालेला आहे. म्हणजे हे आपलं आरोग्य विभागाचं जे कार्य आहे ते अत्यंत चांगलं आणि योग्य प्रकारे चालू आहे. तर येणारी जी तिसरी लाट आहे याच्यातही आपण कुठं कमी पडलं नाही पाहिजे, त्या नियोजनाच्या दृष्टीने आपण आजची मीटिंग केली होती.
तर ते त्याच्यात जे येणार आहे तर पहिलं म्हणजे पंधरा ते अठराचं व्हॅक्सिनेशनही आपण पूर्ण क्षमतेने करणार आहोत. आणि दुसरं म्हणजे जे आता दहा तारखेपासून आपल्याला फर्स्ट लाईन वर्कर असतील, आरोग्यसेवक यांचं बूस्टर आहे, तर त्याचंही नियोजन करायचं आहे, तर तेही चांगलं झालं पाहिजे. गर्दीचं जसा मागच्या गर्दीचा आपल्याला अनुभव आहे तर त्याचाही योग्य प्रकारे प्लॅनिंग करून त्याच्यासाठी काही एखादा टाईम पिरियड ठेवता येईल आणि बाकीच्या रेग्युलरसाठी एक नियोजन आपल्याला आपल्या धर्तीवरती करावं लागेल. नाही तर पहिलं जसं प बूस्टरच्या वेळेसही परत जास्त प्रमाणात गर्दी आणि नियोजनाचा अभाव आपल्याला दिसून नये, तर याच्यासाठी हे हे होतं. आणि याच्यातून बऱ्याच गोष्टी रिफ्लेक्ट झाल्या. जसं म्हणजे सरांनी सांगितलं की आपलं कॉ कॉन्टॅक्ट ट्रेसिंग वगैरे योग्य चालू आहे, बाकीच्या गोष्टीही चालू आहे. आणि मेन म्हणजे आप आपलं नटराजचं सेंटर आहे तेही पूर्ण क्षमतेने तयार आहे, तर त्याच्यामुळं अडचण कुठल्याच लेवलला नाही आहे. तर तुमच्या काही क्वेरी असतील, काय असेल तर ते तुम्ही सजेस्ट करावं. म्हणजे जसं आपल्याला तिसऱ्याच्या ये येण्याच्या अगोदर आपण नियोजन केलं म्हणजे आपल्याला त्यावेळेस त्याचं हे होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे इतक्या जे दोन लाट आल्या तर त्यावेळेस आपल्याकडे इमर्जन्सी किंवा क्रिटिकल पेशंटसाठी कुठलंही बॅकअप नव्हतं, परंतु आमदार साहेब असतील, सर राजूरकर सर असतील, सर्वांच्या प्रयत्नांनी आपल्याला जे क्रिटिकल पेशंट येतं तर त्यांच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याला विखे हॉस्पिटल अवेलेबल झालेलं आहे. तर तुमच्या काही हे असेल तर प्रत्येकाने दोन मिनटात प्रॉब्लेम असेल तर सांगावे, म्हणजे आपल्याला ही मीटिंगचं याच्यातून आपल्याला ते प्रॉब्लेम करतील आणि पुढच्या याच्यात आपल्याला ते सगळे दूर करता येतील.
मनपा आरोग्य विभाग आणि आरोग्य समितीची कोरोना संदर्भात उपाययोजनांसाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या आठ दिवसांपासून नगर शहरामध्ये सातत्याने कोरोना रुग्णसंख्या झपाट्याने वाढताना दिसत आहे. आज अखेर शहरामध्ये दोनशे छप्पन्न ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. कोरोना रुग्णसंख्या वाढू नये यासाठी उपाययोजना करणे गरजेचे असून रुग्णसंख्या वाढू नये यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. कोरोना संसर्गावर मात करायची असेल तर लसीकरणाशिवाय दुसरा पर्याय नाही. एकशे अठ्याहत्तर कोरोना रुग्णांमध्ये बावन्न रुग्णांचे लसीकरण झालेले नाही. कोरोनाचा संसर्ग झपाट्याने वाढताना दिसत आहे. याचबरोबर लसीकरण न घेतलेल्यांना धोका मोठ्या प्रमाणात आहे. यासाठी महापालिकेच्या वतीने लसीकरणाची मोहीम जोरात सुरू करण्यात आली आहे. लस न घेणाऱ्यांवर कारवाई करून नो व्हॅक्सिन नो एंट्री प्रवेश बंदी करावी. शासकीय आणि निमशासकीय योजनांचा लाभ न देता कडक निर्बंध लावावे, अशी मागणी आरोग्य समितीच्या वतीने आयुक्त शंकर गोरे यांच्याकडे करण्यात येणार आहे.
मनपा आरोग्य समितीच्या वतीने कोरोना रुग्णवाढ उपाययोजना संदर्भात संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आरोग्य समितीचे अध्यक्ष डॉक्टर सागर बोरुडे, नगरसेवक सचिन शिंदे, नगरसेवक प्रशांत गायकवाड, संजय ढोणे, सतीश शिंदे, सचिन जाधव, निखिल वारे, आरोग्याधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर, शशिकांत नजान आणि आरोग्य केंद्रातील डॉक्टर उपस्थित होते. समितीच्या सदस्यांनी विविध उपाययोजना सुचवताना सांगितले की लसीकरण वाढविण्यासाठी समाजामध्ये जनजागृती करावी. ज्या ठिकाणी लसीकरण कमी आहे त्या ठिकाणी कोविडची रुग्णसंख्या वाढत आहे, तो भाग कंटेनमेंट झोन म्हणून घोषित करावा. याचबरोबर पंधरा ते अठरा वयोगटातील विद्यार्थ्यांचे लसीकरण शाळेमध्ये जाऊन करावे. आजपर्यंत एकोणावीस हजारांपैकी आठ हजार त्र्याण्णव विद्यार्थ्यांचे लसीकरण झाले आहे. दिनांक दहा जानेवारीपासून बूस्टर डोसची सुरुवात होणार असून याचे नियोजन करून फ्रंट वर्करच्या कामाच्या ठिकाणी जागेवर जाऊन लसीकरण केले जाणार आहे. बूस्टर डोस हा नऊ महिन्यानंतर दिला जाणार आहे. दक्षता पथकाने शहरामध्ये फिरून लसीकरण आणि मास्क लावण्यासंदर्भात जनजागृती करावी. ओमिक्रॉनचा संसर्ग झपाट्याने वाढत असून पंधरा जानेवारीपर्यंत मोठी रुग्णसंख्या वाढलेली दिसेल, परंतु नव्वद टक्के नागरिकांना या आजाराचे लक्षण नाही दिसणार. उर्वरित दहा टक्के नागरिकांपैकी दोनच टक्के नागरिकांना ऑक्सिजनची गरज भासणार आहे. जे कोणी नागरिक आतापर्यंत लसीकरणासाठी पुढे आले नाही त्या नागरिकांना या विषाणूचा अधिक धोका आहे. तसेच कोरोना संदर्भात प्रशासनाच्या जबाबदारीबरोबर नागरिकांचीही जबाबदारी तेवढीच महत्त्वाची आहे. नागरिकांनी कोरोनाचे नियम पाळून सहकार्य करावे. मनपा दंड वसूल करण्यापेक्षा नागरिकांची सुरक्षा डोळ्यासमोर ठेवून कोरोना रोखण्यासाठी उपाययोजना करत आहे, तरी नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे. आतापर्यंत नगर शहरात दोनशे एकसष्ट परदेशावरून नागरिक आले आहेत. त्यांच्या कोरोनाच्या सर्व तपासण्या झाल्या आहेत. आता यापुढील काळात परदेशातून येणाऱ्या नागरिकांना सात दिवस विमानतळावरच राहावे लागणार आहे. मनपाचे अडीचशे बेडचे कोविड सेंटर हॉटेल नटराज येथे तयार करून ठेवले आहे. याचबरोबर अतिदक्षता रुग्णांसाठी विळद घाटातील विखे हॉस्पिटल येथे सुविधा करण्यात आली आहे. मनपा या रुग्णांचे बिल अदा करणार आहे, परंतु औषध आणि इतर खर्च रुग्णांच्या नातेवाईकांना करावा लागणार आहे. मनपाकडे तीस हजार रेमडेसिवीरचा साठा उपलब्ध आहे. येत्या सोमवारी तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर आमदार संग्राम जगताप, महापौर, उपमहापौर आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीचे आयोजन केले आहे. आदी सर्व विषयांवर या बैठकीत चर्चा करण्यात आली.
अहमदनगर महानगरपालिका हद्दीमध्ये अ, कोविडचे पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या मागील सात दिवसामध्ये अ, वाढत आहे. अ, आपण सगळ्यांनाच माहिती आहे की श महाराष्ट्र राज्यामध्ये, देशभरात अ, ह्या आठवड्या मागील आठवड्यामध्ये कोविड रुग्ण आणि ओमायक्रॉन रुग्ण यांची संख्या सातत्याने वाढत आहे. शहरामध्येही मागील महिन्यामध्ये एकशे सत्त्याण्णव पेशंट होते, परंतु ह्या सात दिवसामध्येच शहरामध्ये जवळजवळ एकशे अडुसष्ट पेशंट झालेले आहेत. आणि ओमायक्रॉनचं संसर्ग अ, देण्याचं प्रमाण डेल्टा विषाणूच्या तुलनेने चौपट आहे. त्याच्यामुळे शक्यता असं आहे की सध्याचं जे कोविड रुग्ण सापडत आहेत ते कदाचित ओमायक्रॉनचे असू शकतात. शासनाने ओमायक्रॉनच्या जिनोम लॅबोरेटरी टेस्टिंग करायला मनाई केलेली आहे. तथापि आपण असं समजून चालतोय की ओमायक्रॉनचाच हा संसर्ग असू शकतो. संसर्ग झपाट्याने पसरण्याची भीती आहे. त्यासाठी जे चाचण्या करणं आवश्यक आहे ते आपण निश्चित आपण रोज जवळजवळ दीड ते दोन हजार चाचण्या करत आहोत. आणि जे पॉझिटिव्ह पेशंट आता येत आहेत त्यांचं एवढीच एक चांगली बाब आहे की ते नव्वद टक्के लोक हे लक्षणं नसलेले आहेत, त्यांना फक्त होम आयसोलेशनची गरज भासत आहे. दहा टक्के लोकांनाच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायची आवश्यकता वाटते आणि सिरियस होण्याचं प्रमाण किंवा I C यूमध्ये म्हणा किंवा ऑक्सिजन लागण्याचं प्रमाण हे फक्त दोन टक्के आहे. आता महापालिका हद्दीमध्ये जवळजवळ आज अखेर एकशे अठ्ठ्याहत्तर पेशंट I active patient आहेत आणि त्यापैकी जवळ बाकी होम आयसोलेशनमध्ये एकशे तेरा पेशंट आहेत. आणि याचा आम्ही अभ्यास केला तर जवळजवळ बावन्न पेशंट हे वॅक्सिन न घेतलेले आढळून आलेले आहेत. आणि वॅक्सिन न घेतलेल्या लोकांना ह्या विषाणूची बाधा व्हायचं, त्यांना सिरियस व्हायचं, I C U म्हणा, ऑक्सिजन म्हणा, अधिक गंभीर स्वरूप होऊन उपचार घ्यायची ही शक्यता त्यांना जास्त लागणार आहे. जीवालाही धोका जास्त आहे. आणि जे होम आयसोलेशन आहेत आणि एसिम्टमॅटिक आहेत म्हणजे ते सर्व व्यक्ती वॅक्सिनेटेड आहेत, दोन डोस झालेले. दो जे वॅक्सिनेटेड लोक आहेत त्याला इन्फेक्शन झालं तर आजार सौम्य राहणार आहे, परंतु जे अनवॅक्सिनेटेड आहेत त्यांना आजाराचा धोका निश्चित जास्त असणार आहे, मृत्यूचाही धोका जास्त असणार आहे. त्याच्यामुळं यापासून वाचण्यासाठी आपल्याकडे दोनच उपाय आहेत, एकतर मास्क वापरणं किंवा दुसरा उपाय आहे लसीकरण करून घेणं. म्हणून माझं आव्हान आहे की जास्तीत जास्त लोकांनी पहिला डोस ज्यांचा राहिला असेल त्यांनी तातडीने घ्यावा आणि आपण प्रत्येकानं एन नाईंटी फाय म्हणा किंवा सर्जिकल मास्क हा नियमित सातत्याने वापरावा, गर्दीत जाणं टाळावं आणि बाहेरून कुठूनही आलं इकडे तिकडे स्पर्श न करता सॅनिटायझर म्हणा किंवा हात धु स्वच्छ धुणे आवश्यक. आता मधल्या काळामध्ये वॅक्सिन शासनाने म्हणा, जिल्हास्तरीय प्रशासनाने नो वॅक्सिन नो एंट्री असं निश्चित सुरू केलं होतं. याचा उद्देश असाच होता की जास्तीत जास्त लोकांचं लसीकरण व्हावं आणि मग त्याच्या भीतीपोटी काही व्यक्तींनी, काही नागरिकांनी लस न घेताच सर्टिफिकेट मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु महापालिकेच्या सर्वच आरोग्य केंद्रामध्ये सर्व आमच्या यंत्रणेला स्पष्ट सूचना आहेत की लसीकरण घेतलेलं नसेल किंवा लसीकरण घेतलं असेल, आपल्याकडे खात्री करता येत असेल तरच सर्टिफिकेट द्यायला हवं किंवा नोंद करून घ्यायला हवी. जर नसेल तर आपल्याला तसं सर्टिफिकेट देणं हे अत्यंत चुकीचं आहे. असे काही गैरप्रकार आढळले तर निश्चित त्या कर्मचाऱ्यावर आपण कारवाई करू आणि सर असे जर कोणी नागरिकांनी असे सर्टिफिकेट घेऊ नये, कारण त्याचा धोका त्यांना स्वतःला आहे, त्याच्या कुटुंबाला आहे आणि त्या परिसरात राहणाऱ्या सर्व आपल्या नागरिकांना आहे. याबाबत आरोग्य समितीने निश्चित याबाबत सूचना केलेल्या आहेत. या सूचना माननीय आयुक्तासमोर आपण ठेवून याचे अधिकार माननीय आयुक्त साहेब, माननीय जिल्हाधिकारी यांना आहेत, त्यांच्यापुढे आम्ही ह्या सूचना निश्चित ठेवू. आता मान्य शासनाने एक तारखेपासून पंधरा ते अठरा वयोगटातील मुलांसाठी लसीकरण सुरू केलेलं आहे. महापालिका हद्दीमध्ये सात आरोग्य केंद्राच्या माध्यमातून शहरामधील पन्नास शाळा आणि जवळजवळ आठ कॉलेजमध्ये पंधरा आठ पंधरा ते अठराचं लसीकरण सुरू केलेलं आहे. मागील चार दिवसामध्ये आपल्याला एकोणीस हजारचं टार्गेट आहे त्या वयोगटातलं, त्याच्यापैकी आपण जवळजवळ आठ हजार लोकांचं लसीकरण करू शकलेलं आहे आणि आज अखेर पन्नास टक्के लसीकरण आपलं निश्चित या वयोगटातील होणार आहे. आणि महापालिकेच्या आरोग्य केंद्रामध्ये गर्दी होऊ नये, त्या विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत यायला लागू नये म्हणून आपण लसीकरण त्या त्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये तिथे जाऊन करत आहोत आणि निश्चित त्या कॉलेजची, विद्यार्थ्यांची, शिक्षकांची यासाठी मदत होत आहे. आणि आपण पुढच्या साठ दिवसामध्ये सर्व पंधरा ते आठ वयोगटातील लसीकरण करणार आहोत. माननीय शासनाने जे निर्देश दिलेले आहेत की तिसरा डोस जो द्यावायचा आहे तो हेल्थ वर्कर्स आहेत, फ्रंटलाईन वर्कर्स आहेत, सिक्स्टी प्लस कोमॉर्बिड व्यक्ती आहेत, यांना तो बूस्टर डोसच्या ऐवजी शासनाने प्रिकॉशनरी डोस असा तिसरा डोस म्हणून निश्चित केलेला आहे आणि त्यासाठी शासनाने आधी जे डोस घेतलेले असतील तोच तिसरा डोस म्हणून द्यावायचा आहे. ज्यांनी कोविशिल्ड घेतला आहे त्यांना कोविशिल्ड देण्यात येणार आहे, ज्यांनी कोवॅक्सिन घेतलं आहे त्यांना कोवॅक्सिन देणार आहे. त्याचा पिरियड असा आहे की ज्यांचं दुसऱ्या डोसनंतर नऊ महिने पूर्ण झाले असतील त्यांना तो डोस देण्यात येणार आहे आणि याची व्यवस्था आपण महापालिकेमार्फत सर्व सात नागरी आरोग्य केंद्रामध्ये करणार आहे. तसंच सर्व लोकप्रतिनिधीच्या आवश्यकतेनुसार, त्यांच्या मागणीनुसार आज आरोग्य समितीचे अध्यक्ष आहेत, सर्व सदस्य आहेत, त्यांनी पण मागणी केलेली आहे, सूचना केलेल्या आहेत की जर लसीकरणासाठी लाभार्थी बूस्टरसाठी जर एखाद्या एरियामध्ये जास्त असतील, वीसपेक्षा असतील, तर आपण निश्चित त्या ठिकाणी जाऊन लसीकरण करणार.
आरोग्य विभाग तसेच आरोग्य समिती यांच्या वतीने करोनाच्या जी वाढती परिस्थिती आहे तर त्या दृष्टीने आढावा बैठक घेण्यात आली. मग नगर शहराचे माननीय आमदार माननीय संग्राम भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेने आजची ही बैठक झालेली आहे. याचं कारण असं आहे की आपण ह्या चार ते पाच दिवसामध्ये करोनाची संख्या ही प्रचंड वाढत आहे. जसं आपण पाहिलं तर चार तारखेला आठ पेशंट होते, पाचला एकवीस आणि सहाला एकोणचाळीस आणि सातला एकोणसाठ पेशंट झालेले आहेत. म्हणजे चारला जे आठ पेशंट होते, सातला एकोणसाठ, म्हणजे हा जवळपास आपण पाहिलं तर पाच ते सहा पट आकडा आहे आणि ही संख्या वाढत राहिली तर भयानक परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्या दृष्टीने आपली पालिका ही सर्व प्रकारे तयार आहे आणि कुठलेही संकट आले तरी आपण ते योग्य प्रकारे हाताळू. आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करोनाची पहिली लाट असेल किंवा दुसरी लाट असेल त्यावेळेस संपूर्ण आरोग्य विभागाने योग्य प्रकारे हात परिस्थिती हाताळली आणि जे पेशंटचं कंट्रोल व्यवस्थित केलं. त्या दृष्टीने जे आजची मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं की जे पंधरा ते अठराचं लसीकरण आहे तर ते पूर्ण क्षमतेने करायचं. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की आपलं पहिलं जे व्हॅक्सिनेशन आहे, पहिला डोस, तो तर एकशे दोन टक्के पूर्ण झालेला आहे. दुसरा डोसही एकाहत्तर टक्के पूर्ण झालेला आहे. आणि बूस्टरचंही योग्य प्रकारे नियोजन आपण चालू आहे की लहान मुलं येतं तर त्यांनी गर्दीच्या ठिकाणी किंवा व्हॅक्सिन सेंटरवर येऊन गर्दी होऊ नये, त्याद्वारे त्यांना कुठलीही बाधा होऊ नये या दृष्टीने आपण प्रत्येक शाळेत जाऊन त्याचं नियोजन करत आहोत. आणि हे सर्व चालू असताना आजचं बैठक घेण्याचं मेन हे होतं की जिल्हाधिकाऱ्यांनी जे आदेश दिलेले आहेत तर ते आदेश कागदावरच दिसत आहेत. ते जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या असं आदेशाची म्हणजे आपण जे म्हणतो की पायमल्ली होते आणि पायदळी तुडवले जाते. ठिकठिकाणी पालिकेची टीम पूर्णपणे जी दक्षता टीम असेल किंवा आरोग्य समिती प्रयत्न करत येतं, परंतु नागरिकातून जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला प्रतिसाद भेटत नाही. तर करोना हा कुठंतरी फक्त की प्रशासनाचा विषय असं नाही आहे, हा सर्व नागरिकांचा विषय आहे. आज आमचे व्हॅक्सिनेशनसाठी लोक ठिकठिकाणी घरोघरी जातात, परंतु त्याला बऱ्याच ठिकाणी रिस्पॉन्स भेटत नाही. दक्षता टीम ठिकठिकाणी फिरून स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिकांना सूचना करतात, परंतु जो रिप्लाय मिळायला पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही. तर आपण पाहतो की विविध कार्यक्रम होतात गर्दीचे ठिकाण, येथील गर्दी अजूनही कंट्रोल होत नाही आहेत, नागरिक गर्दी करत आहेत. आणि आजच्या मीटिंगमध्ये आम्ही असाही निर्णय घेतलेला आहे की दक्षता टीम त्या ठिकाणी जाऊन अचानकपणे त्या सर्व लोकांचे R T P C R करणार आणि कोणी पॉझिटिव्ह सापडले तर त्यांना ॲडमिट केलं जाईल, की त्याद्वारेही गर्दी कंट्रोल झाली पाहिजे. आणि जे आपण मागच्या सेकंड याच्यात झिरो करोना मिशन ठरवलं होतं, तर थर्ड लाटेमध्येही आपलं तेच टार्गेट आहे. परंतु यातून काही जे विघ्नसंतोषी नागरिक म्हणतो आपण की हजारामध्ये दोन पाच लो लोक असे असतात की ज्यांच्यामुळे सर्वांना त्रास होतो. आणि आम्ही आयुक्त साहेबांना आरोग्य समितीच्या वतीने अशी शिफारस करणार आहोत की हे लोक व्हॅक्सिनेशन घेत नाहीत तर त्याच्यामुळे बाकीच्यांना त्रास होतो आहे. आज जे शहरामध्ये ॲक्टिव्ह पेशंट आहे तर त्या ॲक्टिव्ह पेशंटमध्ये जवळपास बावन्न पेशंट असे आहेत की ज्यांनी कोणतंही व्हॅक्सिन घेतलेलं नाही आहे. मग ह्या बावन्न पेशंटमुळे इतर नागरिकांना त्रास होतो आणि ती संख्या पेशंटची झपाट्याने वाढू शकते. तर त्यामुळे अगोदर आपण नो वॅक्सिन नो एंट्री तर या धर्तीवर आम्ही आयुक्त साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना रिक्वेस्ट करणार आहोत की कोणतेही शासकीय आस्थापना असतील, कार्यालय असेल, व्हॅक्सिन घेतल्याशिवाय तिथे एंट्री देऊ नका. मोठे शॉप येतं तिथे व्हॅक्सिनचं सर्टिफिकेट नसेल तर तिथे एंट्री देऊ नका. पेट्रोल पंप असेल, राशनचे दुकान असेल, या ठिकाणी हे कडक करावं लागेल. कारण दोनच गोष्टी आपल्याला ह्या ओमिक्रॉनपासून वाचू शकतात. एक गोष्ट म्हणजे मास्क आहे आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हॅक्सिनेशन. ज्यांना ज्यांना व्हॅक्सिनेशन झालेलं आहे तर तर अशांना आपण त्याच्यापासून वाचू शकतो. आणि ज्यांनी दोन व्हॅक्सिन घेतलेले आहेत, जरी त्यांना करोनाचा बाधा झाली किंवा इन्फेक्शन झालं तरी त्या लोकांची म्हणजे आपण पाहिलं की तीव्रता कमी आहे किंवा मृत्यूचं प्रमाण हे नसल्यातच जमा आहे. त्याच्यामुळे व्हॅक्सिन घेऊन करोना झाला तरी ते पेशंट दगावत नाहीत किंवा त्यांना त्रास जास्त होत नाहीत. तर त्यामुळे सध्या आपल्याला ह्या तिसऱ्या लाटेपासून वाचण्यासाठी व्हॅक्सिनेशनच सर्वात महत्त्वाचा विषय आहे. आणि दुसरं म्हणजे ठिकठिकाणची गर्दी कंट्रोल करणं, नागरिकांनी स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आणि तिसरं महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे सर्वांच्या यांनी ज्यावेळेस दुसरी लाट झाली त्यावेळेस आपल्याकडे कोणतं सेंटर असं नव्हतं की जिथे आपण सिरियस किंवा इमर्जन्सी पेशंट ॲडमिट करू शकू. आपण आपल्या महानगरपालिकेच्या वतीने आता तीही सुविधा आपण पालिकेच्या हद्दीतील नागरिकांना देणार आहोत. जे सिरियस पेशंट येतं, ज्यांना ॲडमिटची गरज आहे, ऑक्सिजनची गरज आहे, व्हेंटिलेटरची, अशी आपण पालिकेच्या माध्यमातून विखे हॉस्पिटलमध्ये त्यांची सोय करणार आहोत. आणि आरोग्य विभाग, आरोग्य समिती, अहमदनगर महानगरपालिका असेल किंवा मार्गदर्शनाखाली आपली सर्व टीम ह्या तिसऱ्या लाटेसाठी तयार आहेत. आणि नागरिकांनाही मी पुनश्च एकदा आवाहन करतो की तुम्ही न घाबरता वॅक्सिनेशन घेतलं पाहिजे आणि कुठलीही समस्या असेल तर आरोग्य समितीशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
Bureau report, Nagar Sangharsh, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.